तर घसा बसलेल्या स्थितीत Sharad Pawar यांनी भाषण केलं. पवार कुटुंबियांच्या डोळ्यात यावेळेस अश्रू सुद्धा दिसले. बारामतीमध्ये सांगता सभा सुरू होती. यावेळेस Sharad Pawar यांचा घसा बसला होता तरी सुद्धा त्यांनी या सांगता सभेत भाषण केलं. यावेळेस पवार कुटुंबियांच्या डोळ्यात मात्र अश्रू दिसले.
मोदी साहेबांच्या हातात देशाची सत्ता असो, आणखी कुणाच्या हातात सत्ता असो, जोपर्यंत आपण सगळेजण एक आहोत तोपर्यंत बारामतीकरांना कुणी धक्का लावू शकत नाही, हे तुम्ही या ठिकाणी स्पष्ट केलं. आणि त्यासाठी ही निवडणूक ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराची आजची सांगता झाली. प्रचाराच्या सांगता सभेवेळेस Sharad Pawar यांचा घसा बसला असताना देखील त्यांनी भाषण केलं, परंतु हे भाषण ऐकताना पवार कुटुंबांच्या डोळ्यामध्ये अश्रू बघायला मिळाले. रोहित पवार यांच्या आई शरद पवारांचं भाषण सुरू असताना बराच काळ भावूक झाल्या होत्या. ही सभा संपल्यानंतर त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
सुप्रिया सुळेंच्या प्रचारार्थ जी सांगता सभा झाली, या सभेवेळी शरद पवारांचा घसा बसलेला होता आणि त्यांचा आवाज देखील येत नव्हता. पवार साहेबांचं भाषण ऐकलं आपण, घसा बसला असताना सुद्धा भाषण झालं. तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आम्हाला पाहायला मिळाले, काय भावना आहे?
एकतर मी मला जसं कळतंय तसं लहानपणापासून माझं सासर आणि माहेर बारामती असल्यामुळे मी साहेबांचं सगळं व्यक्तिमत्व आणि त्यांचं राजकारण खूप जवळनं बघत आलेली आहे. त्यामुळे आज जेव्हा ते उभा राहिले त्यावेळेला ते खूप थकलेले होते. पन्नास ते पंचावन्न सभांचा ताण होता त्यांच्या घशावर आणि चेहऱ्यावर, आणि मला एक असं भरून आलं आणि माहिती नाही मला काय वाटलं तिथं, पण या वयामध्ये या परिस्थितीमध्ये हा लढणारा संघर्ष योद्धा बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि खूप मोठी ताकद देऊन गेले ते आम्हाला की थांबायचं नाही, लढायचं, संघर्ष करायचा.
जर अजित पवारांनी ही भूमिका घेतली असती तर साहेबांना हा त्रास आजचा झाला नसता.
नसता झाला.
तुमच्या डोळ्यातील अश्रू खूप काही सांगून गेले.
<laughs> मला फक्त त्यावेळेला साहेब दिसत होते आणि त्यांचा बसलेला घसा दिसत होता. आतापर्यंत जे परिश्रम त्यांनी घेतलेले आहेत महाविकास आघाडीसाठी, ते थकलेले पाय आणि थकलेला चेहरा माझ्या डोळ्यासमोर होता, म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं.
नक्कीच, तर त्यांच्या डोळ्यातले अश्रू खूप काही सांगून जात होते. ज्यावेळेस Sharad Pawar भाषणासाठी उभे राहिले त्यावेळेस मात्र सुनंदाताईंच्या डोळ्यामधले अश्रू जे ते लपताना पाहायला मिळाले नाहीत. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे, बारामती.